चालेल इकडे
हॅलो.
मग मन भाऊ कसा त्यांना चेहरा बी एकदम मला सारखा विचार. भावाने मायले नमस्कार तर तव वेळचे ते आमले या ना आता या ना इथला काय लाजी राहणार हा या का बहीण तुम्ही राहणे
जा जा पुढे जा.
म्हणून म्हणते माय दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो देखा ना पोरे बी कसा नाची राहणार. हो ये नाव टरबुजा टेलचे आऊ देव डांगऱ्याचे नाव थडी ना बोप्या. मग काय अशी राहत मग म्हणा जीवनाचं पाणी पाणी वसमाव माय आत्या. मग म्हणून म्हणते माय काय म्हणते ऐका. मोडकेशा घरा तुटक्याशा छप्पारा, मोडक्याशा घरा तुटक्याशा छपारा, देवाला देवघर नाही गा
बाई,
देवाला देवघर नसलं तर काय किंमत आहे. म्हणून म्हणते माय दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला हा दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई.
म्हणून सांगते. बस रे पोऱ्या. हो तुम्ही टोपी किती खिसामा काढली ती असं आहे का? जास्त दिल्ली होती का ती? हो नाही नाही तो कधी ते फुईवर पडेल दिखी राय ना मला. हा तो तो आता तोंड करस आणि मग नाचस तो.
देख ना भाऊ, है आपला उसना पप्पा, देख उसना पप्पा. हा, इथला काय अशी राहणार वातडावी राहणार मरी जायचो. मग चालू पुरता उसना लिहिले पप्पा. तुम्ही काय अशी राहणार ती बहीण जर राहते अशी ना म्हणणार बोटी उडी काय की हा ना उसना लिहिल जेव्हा बहीण आटेच टाकीत असू. हा म्हणून म्हणते मग हा नवरा नको का नको ऐका. फाटकेशा लुगडा तुटकीशी जोळी, फाटकेशा लुगडा तुटकीशी जोळी, तिला शिवायला दोरा नाही गा. म्हणून म्हणते हो माय मन बोलतोय या माय.
ये बकरा परी केलं दान या विठूच्या नावानं एक मीराबाई.
तुझ्या नावानं ऐक मीराबाई.
ओ 100 रुपये केले दान ना सजन मना सोयरा.
आमच्या आबाने 151 रुपये दिले, धन्यवाद व्यक्त करतो.
ओ वाघ कुळ उदार धन्य तू नारायण. ओ अरुण भाऊन केलं दान दान वाढत जाय. वाघ कुळ उदार दान वाढत जाय. 100 रुपये केले दान दान वाढत जाय.
खरंच हो माय दान मागायला जावं तर खरंच नवराशी पैसा यायला लागणार कसा म्हणायला लागायला लगेच कसं आवाज फुटी घ्या ते.
संसार आहे ना मग.
या श्यामभाऊने केलं दान बोरशे कुडाचा उद्धार. 100 रुपये केले दान दान वाढत जाय. 100 रुपये केले दान दान वाढत जाय.
महाराज.
कोण्या भाऊन केलं दान दान वाढत जाय. लोटन भाऊन केलं दान दान वाढत जाय. पगार कुडाचा उद्धार दान वाढत जाय.
जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही, इतका फाटका संसार माय. म्हणून म्हणते माय, श्रुतीचे मोती गुळधाव सोने या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले, तो रस इथे नाही. कोणता रस आहे? ब्रह्मरस घेई काढा, तेने पीडा वरेल. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे रात को उतर जाएगी, प्याला पियो हरिनाम का, जिंदगी सुधर जाएगी.
जय हो.
म्हणून म्हणते माय, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो.
तुम्ही भारूड म्हणायला लावलं, पण मी जोगवा म्हणणार होतो. पण मग आता त्या ठिकाणी बापू आता दुसरं.